ऊस पिकावरही यावर्षीच्या पावसाचा आणि उशिराचा गळीत हंगाम याचा परिणाम जाणवत आहे. ऊसाला तुरे आल्यामुळे गाळपासाठी अधिकच ऊस मिळेल, पण उतार्यात घट येण्याची शक्यता अधिकच आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतशिवारामध्ये हिरवाईने नटलेल्या ऊसाला तुरे आल्याने सगळा शेतशिवार पांढरा शुभ्र झाला असून जमिनीवर जणू शुभ्र ढग पसरावेत असं दिसतंय. तुऱ्यांचे जणू सफेद विहंगम चित्रण कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस शेतीच्या शिवारात पाहण्यास व अनुभवण्यास मिळतंय. गेल्या दोन दिवसात थंडीत वाढ झाल्यामुळे धुके व तुरेची शिवारे यांची सफेद चादर पसरली जात आहे. घटणाऱ्या वजनाच्या भीतीपोटी अनेक शेतकरी साखर कारखान्यांना ऊस घालवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यंदा ऊस दराचे आंदोलन व उशिरा हंगाम, हवामानातील बदलाचा परिणाम ऊसावर झाल्याचे जाणवत आहे. त्यातच ऊसाची तोड लवकर होत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. त्यातच ऊस पोसावला म्हणजेच ऊसला तुरे आल्याने वजनात घट होते काय अशी चिंता वाटत आहे. या संकटापासून वाचण्यासाठी साखर कारखान्यांनी पारदर्शकपणे ऊस तोडीचे वेळापत्रक ऑनलाईन जाहीर करावे, तसेच ऊसतोड टोळ्यांकडून होणारी सक्तीच्या बक्षिसाच्या अनिष्ट प्रथेला पायबंद घालावा अशी मागणी होत आहे.